जय श्रीराम, जय महाराष्ट्र. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी मर्यादा पुरुषोत्तम जानकी वल्लभ दशरथपुत्र देवादिदेव श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथील श्रीराम मंदिरात होणार आहे. त्याच दिवशी सोलापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सकाळी दहापासून रात्री सातपर्यंत विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये सकाळी दहा वाजता श्री रामनाम जप यज्ञ, अकरा वाजता भजनाचा कार्यक्रम, साडेबारा वाजता प्रतिष्ठापना सोहळा निमित्त श्री रामवंदना आणि दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत रामचरित्र वाचन, दोन ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा वाटप, त्याचबरोबर तीन ते पाच वाजेपर्यंत अखंड रामनाम जपाचा व भजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि सायंकाळी सात वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या आवाहनानुसार रामदीप प्रज्वलित करण्यात येणार आहे. ज्यावेळी सहा डिसेंबर रोजी श्रीराम जन्माचा पायाभरणी म्हणजे बाबरी पाडण्यात आली शिवसैनिकांनी, त्याचवेळी पायाभरणी राम मंदिराचा पायाभरणीला सुरुवात झालेली आहे. आणि आता त्याच मंदिरात राम जन्मभूमीवरच श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. आणि त्या प्रित्यर्थ कामगार सेनेच्या वतीने वरील सांगितल्याप्रमाणे सर्व कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपर्क प्रमुख श्री अनिल कोतवे साहेब, संपर्क प्रमुख श्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब, लोकसभा प्रमुख श्री पुरुषोत्तम बर्डे साहेब, जिल्हा प्रमुख अजय दासरी साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख अमर पाटील साहेब आणि गणेश वानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना सोलापूर शहर महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज, शहर प्रमुख भैया दाराशिवकर, शहर प्रमुख दत्त दत्तात्रय पंत वानकर, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर आणि उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर, उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील या आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या, सर्व समन्वयक, सर्व उपशहर प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, सर्व संघटक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम दिवसभर होणार आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी, शिवसैनिकांनी, शिवसेना प्रणित सर्व संघटनेनी, माता भगिनींनी, बांधवांनी, वडीलधारी मंडळांनी उपस्थित राहून या कार्यक्रमात सामील व्हावं आणि राम जल्लोषात जोराने सा साजरा करण्यासाठी, शोभा आणण्यासाठी आपण उपस्थित राहावं असे आवाहन महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष या नात्याने करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी news चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.